नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मुरमुऱ्यांचा चिवडा बनवणार आहोत. छान आंबट, गोड, तिखट आणि छान चटपटीत हा चिवडा बनवून तयार होतो. शिवाय घरच्याच मसाल्यांमध्ये आपण हा चिवडा बनवणार आहोत. चला तर मुरमुऱ्यांचा चिवडा कसा बनवायचा ते पाहूया. तर इथे मी पाव किलो मुरमुरे घेतलेले आहेत आणि हे मुरमुरे मी चाळून स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता हे मुरमुरे आपण मंद आचेवर कढईमध्ये भाजून घेऊया, म्हणजे मग यामध्ये जो काही थोडाफार ओलसरपणा असतो ना, तो ओलसरपणा कमी होईल. तर गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये आपण हे मुरमुरे टाकूया. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची, बिलकुल मोठी करायची नाही. आणताना जरी हे मुरमुरे छान कुरकुरीत असले ना, तरीही 2 ते 3 मिनिटे ते मंद आचेवर छानपैकी भाजून घ्यायचे, म्हणजे मग यामध्ये जो काही थोडाफार ओलसरपणा आहे तो ओलसरपणा कमी होतो. आणि मुरमुरे असे भाजून घेतले की मग आपला चिवडा पण बरेच दिवस टिकून राहतो, छान कुरकुरीत राहतो, तो लवकर मऊ पडत नाही किंवा नरम पडत नाही. त्यामुळे अगदी मंद आचेवर हे मुरमुरे आपण छानपैकी 2 ते 3 मिनिटे भाजून घेऊया. तर पहा, 2 ते 3 मिनिटे हे मुरमुरे मी छानपैकी भाजून घेतलेले आहेत. आता गॅस बंद करूया आणि हे मुरमुरे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता मुरमुरे एका भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर याच कढईमध्ये 2 मोठ्या पळ्या तेल टाकूया. या मुरमुऱ्यांच्या चिवड्यासाठी तेल थोडं जास्तच लागतं. आता तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी छानपैकी तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकूया. जिरे पण छान फुलून फुटले पाहिजेत. गॅसची फ्लेम आपल्याला इथे अगदी मंदच ठेवायची आहे. त्यानंतर पाव चमचा बडीशेप टाकूया. 2 ते 3 हिरव्या मिरचीचे तुकडे टाकूया. जवळजवळ मी इथे पाव वाटी कढीपत्त्याची पाने घेतलेली आहे. ही कढीपत्त्याची पाने यामध्ये टाकूया. आता साधारण 1 मिनिटभर अगदी मंद आचेवर ही फोडणी परतून झाल्यानंतर यामध्ये 15 ते 20 काजू टाकूया.
परतून घेऊया. त्यानंतर अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे टाकूया. हे सुद्धा या काजूसोबत परतून घेऊया. त्यानंतर अर्धी वाटी फुटाण्याची डाळ टाकूया. मिक्स करून घेऊया. आता अगदी मंद आचेवर किंवा मग मध्यम आचेवर हे सर्व जिन्नस आपण साधारण एक 5 मिनिटे तेलामध्ये छानपैकी परतून घेऊया. तर गॅसची फ्लेम मी इथे मध्यम ठेवलेली आहे आणि आता मध्यम आचेवर हे सर्व जिन्नस मी छानपैकी परतून घेते. यातले आणखीन काही जिन्नस जर का तुम्हाला वाढवायचे असतील तर ते तुम्ही वाढवू शकता. तर आता एकसारखं हे सर्व जिन्नस आपण उलथण्याने असं छानपैकी हलवून घेऊया, म्हणजे मग सगळीकडून ते व्यवस्थित भाजले जातील, तेलामध्ये छानपैकी तळले जातील. तर पहा, साधारण 3 ते 4 मिनिटे हे सर्व जिन्नस मी लो टू मीडियम फ्लेमवर छान खरपूस रंगावर परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप टाकूया आणि हे सुद्धा 2 ते 3 मिनिटे मंद आचेवर छानपैकी परतून घेऊया. तर पहा, अगदी मंद आचेवर हे सर्व जिन्नस मी छान खरपूस रंगावर भाजून घेतलेले आहेत. हे पहा, खोबरं सुद्धा छान तांबूस रंगावर भाजलेलं आहे. आता यामध्ये आपण घरातीलच साधे मसाले टाकूया. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर टाकूया. त्यानंतर अर्धा चमचा धनेपूड टाकूया, अर्धा चमचा जिरेपूड टाकूया. त्यानंतर पाव चमचा हिंग टाकूया. त्यानंतर अर्धा चमचा चाट मसाला टाकूया. चाट मसाला जर का तुमच्याकडे नसेल तर मग आमचूर पावडर वापरली तरी चालेल. त्यानंतर 2 ते 3 चमचे पिठी साखर टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकूया.
आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या सर्व साहित्यांमुळे बघा आपला मुरमुऱ्यांचा चिवडा छान आंबट, गोड, तिखट आणि छान चटपटीत होणार आहे आणि चवीला हा चिवडा एकदम मस्त लागणार आहे. आता हे सर्व जिन्नस मी फक्त 1 मिनिटभर तेलामध्ये छानपैकी परतून घेते. आता साधारण हे सर्व जिन्नस मी 1 मिनिटभर तेलामध्ये छानपैकी परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण हे सुरुवातीला भाजून थंड करून घेतलेले मुरमुरे टाकूया. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी मंदच ठेवायची. तळापासून चांगलं हलवून घ्यायचं, म्हणजे मग सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स होतात. तर पहा, साधारण एक 5 मिनिटे हे सर्व जिन्नस मी अगदी मंद आचेवर छानपैकी मिक्स करून घेतलेले आहेत. पहा, या मुरमुऱ्यांना मीठ मसाले अगदी व्यवस्थित लागलेले आहेत. मस्त रंग आलेला आहे चिवड्याला. आणि इथे आपला मुरमुऱ्यांचा चिवडा बनवून तयार आहे. पहा किती मस्त चिवडा बनवून तयार झालाय, छान कुरकुरीत आहे. तर पहा, इथे आपला मुरमुऱ्यांचा छान कुरकुरीत चिवडा बनवून तयार आहे. छान आंबट, गोड, तिखट आणि छान चटपटीत हा चिवडा बनवून तयार झालेला आहे. अशा पद्धतीने जर का तुम्ही मुरमुऱ्यांचा चिवडा बनवलात तर एक महिनाभर तरी हा मुरमुऱ्यांचा चिवडा हवाबंद डब्यात अगदी आरामशीर राहतो, छान कुरकुरीत राहतो, बिलकुल मऊ पडत नाही किंवा नरम पडत नाही. तर तुम्ही सुद्धा अशाच साध्या आणि सोप्या पद्धतीने छान आंबट, गोड, तिखट आणि छान चटपटीत मुरमुऱ्यांचा चिवडा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.